मित्रांनो, राहुलभाईची मुलाखत घेऊ आता जिंकल्यानंतर. राहुल दादा पण आले इकडे, चला घेऊ मुलाखत त्यांची.
साखर वाटप, दिवे असे वाटले का प्रत्येकाच्या घरी दीपावली झाली पाहिजे. त्यांच्यानंतर चणा डाळ आणि साखर वाटप खासदार साहेबांच्या माध्यमातून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी झाली पाहिजे. आणि मोठा उत्सव केला. आम्ही रॅली वगैरे काढल्या, ब्रास बँड लावून पूर्ण आडवी गाव, पूर्ण आमच्या आया बहिणी, महिला वर्ग, गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन मोठी रॅली काढली गावात पूर्ण चारी बाजून फिरून. तर एक हिंदुत्वाचा एक अस्मितेचा म्हणजे असा खूप मन भरून येत होता.
खूप पिढ्यान पिढ्यांपासून आपल्याला ती उत्सुकता होती त्या राम मंदिराची.
म्हणजे एवढ्या म्हणजे वर्षानंतर आपल्याला काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी बघायला भेटलं.
दादा किती नशीबवान समजतात, कारण का 5 पिढ्यांच्या नंतर.
खूप नशीबवान आहे आपण हिंदू असल्याचा आणि खूप प्रेम आहे आपल्या देवी देवतांवर. त्यांच्या आशीर्वादानेच आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. तर नक्कीच मोठ्या उत्सवाने तुम्ही तर बघितलं असेल यूट्यूबच्या इंस्टाच्या माध्यमातून चांगल्यापैकी आम्ही चांगला कार्यक्रम केला.
तर दादा आता येऊया 26 जानेवारी, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त 51वा वर्ष असेल हा देसाई गावचा. नक्कीच 5 पाडे मिळून हा एवढा चांगला फाटी आणि तसंच नियोजन चांगलं केलं. काय बोलता आजच्या नियोजनाबद्दल?
नियोजन अतिशय सुंदर केला आहे का. आज 26 जानेवारी बोलला तर हा पारंपरिक मैदान आहे आणि आपल्या वाडवडिलोपासून हे आपण बघतोय मैदान भरपूर वर्षापासून. तर मोठा आनंद वाटतोय का एक प्रकारे आज चांगला उत्सव आहे आपल्याकडे. एखादी आपण बोलतो ना जत्रा वगैरे यात्रा, तर यात्रेप्रमाणे चांगलं वाटतंय आज बघायला इथे खेळ.
नक्कीच जसा पुसेगावचा हिंद केसरी मैदान असतं तसाच आपला हा हिंद केसरी मैदान आहे. दादा काय सांगता आजच्या शर्यतीचं स्वरूप? नक्कीच आज लक्ष आणि तसंच आपला सर्वांचा लाडका काली मथुर होता.
लक्ष्य, मथुर, सुंदर, भारत हे चारही बैल माझे आहेत, तसेच निंबाळकर सरांचे आहेत. सगळी शर्यत आमची मैत्रीपूर्वक झालेली आहे. याच्या आधी आम्ही बॅनर टाकला होता शर्यतीसाठी, 5 दिवस बॅनर ठेवला, त्याच्यानंतर रोड नाही झाला. मग निंबाळकर सरांचा रात्री कॉल आला का भाई आपली आपणच शर्यत करूया. चालेल, काय हरकत नाही, करूया शर्यत. निंबाळकर सरांची तर खूप इच्छा होती, भरपूर दिवसापासून बोलत होते का मथुरशी शर्यत करायची, मथुरशी शर्यत करायची, करूया.
नक्कीच दादा, कारण का निंबाळकर यांची खूप अगोदरपासून इच्छा होती की अगोदर पण बोललेली की घाटावरती एक दिवशी शर्यत होईल, त्याच्यानंतर परत बोलले की इकडे मुंबईमध्येच होईल. तर
आधीच ठरलं होतं ना आमचं, का यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही चांगला सल्ला पण दिला होता, शर्यती एकत्र करू, वापस त्याच्यानंतर बैल एकत्र पळू, म्हणजे त्यात कुठेतरी रागरोष नाही राहत.
दादा आज बघतोय दादा घाटावरती देखील एवढे सारे चाहते आहेत. संपूर्ण म्हणजे जे छोट्यातले छोटे नंदी असो किंवा कोणी असो आपण पैरे वगैरे देतो. आज छोट्या लक्षाची पण इच्छा होती की मथुरच्या गळ्यात पळायची. नेहमीच बंटी दादा असले, अक्षय दादा असले, संपूर्ण त्यांची इच्छा होती, त्यांची इच्छा पूर्ण झाली. काय बोलताय दादा?
ज्यादा बैल पळेल त्याच्यामध्ये बैल पळणारच आहे, पण जर कोणाचा बैल पळत असेल, त्याला घडवायचा असेल, तर जर खरोखर तो पळवत असेल तर आपण त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
अरे कशाला पळताय?
पोचलेत ना?
काय बोलला अजय? अरे कोणाच्या मोबाईलला पाठवले? कोण आहे पण नाही इथे. ए बिंदास कुठे आहे रे? हा, याच्या मोबाईलवर पाठव, याच्या मोबाईलवर पाठवू लागेल.
थांबा.
हा अरे सर हेच चालू आहे.
या 2 मिनिटं बोलाय तुम्ही पण.
ए थांब आता, इथे जाऊ नको, तो फोटो पाठवतोय.
तर बघा निंबाळकर सर पण आले आहेत. नमस्कार सर.
आता निंबाळकर सरांचा आपलं टॉपिक चालू होता, तेवढ्यात बैल आला. दादा एक मिनिट, बैल आला इथे अंगावर, तर हे पब्लिक इकडे तिकडे झाली. निंबाळकर सरांचा आणि माझा विषय चालू होता. आज सरांचा मुंबईमध्ये सर्वात आधी हार्दिक स्वागत आहे. दुसरी गोष्ट, चारी बैल मथुर, लक्षा, सुंदर भारत हे आमच्या दोघांचे आहेत. दोघांचा अतिशय प्रेम आहे आमचा एकामेकावर, मैत्रीसुद्धा आहे. आज सांगायचं तात्पर्य, आज दोन्ही वासरांनी पूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. आज एवढी गाडी सरांची सुद्धा खूप जोरात पळाली. आज एवढं पळणं आणि एवढी काटाकाट करणं खाऊ नाही आहे. सरांनी जे पैसे बैलांना मोजलेले आहेत, आज सांगायचं होतं पैशांचा विषय लांब राहिला, पण कधी कधी वाटतं ना बाबा आपण कोणती तरी वस्तू घेतल्यानंतर किंमत दिलेली असते. पण आज मला तर असं वाटतं सर तुमचे पैसे फेडले तुमच्या वासरांनी, कारण की आम्हाला वाटलं नव्हतं का एवढी घासाघास होईल. आणि खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. आणि आपला प्रेम आपण लोकांना दाखवून दिलेला आहे का आम्ही शर्यती एकत्र करू, बैल एकत्र पळू. असेच प्रत्येकाने जर सगळ्या गोष्टी केल्या तर शर्यती कधीच बंद नाही होणार. पिढ्यानपिढ्या असाच हा खेळ चालत राहील.
सर काय बोलताय आज? नक्कीच मानाचं मैदान आणि या मैदानावर आपण आलात, येईन नाही येईन असं तुमचं चालू होतं आणि एक सरप्राईज दिलाय मुंबईच्या लोकांना.
नक्कीच नक्कीच, कारण शर्यत करायची तर मुंबईमधल्या टॉपच्या बैलावर करायची आणि टॉपच्या बैलावर हार झाली तरी त्याबद्दल काही वाईट वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने वासरं पळाली ते पाहून खूप भारी वाटलं. कारण आज राहुलबाईंच्या बैलावर शर्यत करायची म्हणजे कुण्या ऐऱ्या गैऱ्या बैलाचं काम नाही, कारण लोक भिवून बॅनरवरती बॅनर पण सोडत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे, कारण या बॅनरवर नाव सोडणं हे किती रिस्की काम असतं हे लोकांना वाटायचं. पण चला, आमची दोस्ती मैत्री आपण म्हटलं चला, कारण खेळायचं तर टॉपमध्येच खेळायचं या उद्देशानं खेळलो. हार झाली पण वासरानं खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची मनं जिंकली, त्याबद्दल राहुलबाईंनी शर्यत करण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि नंतर पण पुन्हा एकदा एक 2-4 महिन्यांच्या वेळेस आम्ही परत मुंबई येऊ, त्यावेळेस सुद्धा हीच शर्यत होईल.
<laughs> नक्कीच दादा, म्हणजे आणखी तुमची खूप इच्छा आहे. दादा तुम्ही पहिल्यांदा बोललेले की एकदा झालेली शर्यत आणि परत एकदा केली, आता आणखी एक इच्छा आहे.
2-0 झाले, उद्या 3-0च्या तयारीला पुढल्या वेळेस येऊ.
काय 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 असतं माहिती आहे का, मन मेलावा व्यक्ती आहे, व्यक्तिमत्व, मनात काय पाप नाही, बोलून जातो.
हा हा बरोबर आहे.
आणि फॅन फॅमिलीला मी एक सल्ला देतो, हा व्यक्ती मी जवळून ओळखतो, मन मेलावा आहे, त्याला वाटते प्रत्येकाला खुश ठेवावा. तर मी पण असाच विचार करायचो. ठीक आहे, आपण चांगला राहण्याचा प्रयत्न करत राहतो नेहमीच आणि आपल्या माध्यमातून तुम्ही आज अकॅडमी आहे तुमची, चांगला तुमच्याकडून प्राधान्य मिळतो देशासाठी. जे आपले म्हणजे सैनिक लढतात त्यांना तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे शिकवता वगैरे आणि त्यांना तिथपर्यंत पोचवता. तुमचा खूप मोठा तुम्हाला सर्व या भारत देशामधील जेवढे पण हे नागरिक आहेत आज तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद लागेल याच्या पाठीशी आणि या नंदीचा तर आशीर्वाद आहे. असाच प्रामाणिकपणे राहा तुम्ही आयुष्यभर, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. असं कधीच वाटून नका घेऊ का राहुल पाटील जितला आणि निंबाळकर सर हरला, दोघे जिंकलो दोघे हरलो, दोघांचे एकच आमचं मत आहे, असं काहीच नाही आहे. कोणीच असं बोलू नका. आज मला तर खूप गर्व आहे त्या दोन्ही वासरांवर, का त्या वासरांना मी खूप खूप म्हणजे शुभेच्छा देतो आणि मला माझ्या गाडीपेक्षा त्यांच्यावर गर्व आहे जास्त, कारण की ती गाडी एवढी पळाली आणि म्हणजे मोठी गोष्ट आहे ना, ना धाडस करणं मोठी गोष्ट आहे.
नक्कीच दादा. शेवटचा प्रश्न.
बरोबर.
असे आज इकडं कोणी धाडस नाही केले, इकडं लपून बसले, पण या व्यक्तीने धाडस केला,
बरोबर
नक्कीच बरोबर.
भले काही असू द्या.
नक्कीच
आणि दादा
बरोबर.
नक्कीच निंबाळकर सर, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. नक्कीच पब्लिक बद्दल काय सांगाल? एवढं सर्व प्रेम.
नक्कीच नाही, यावेळेस पब्लिकची शिस्त खूप जबरदस्त होती, एकही पब्लिक आत आलं नाही, त्यामुळे आयोजकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी राहुल भाई आत होतो.
तुम्ही आत आले पण
चला ठीक आहे, तर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो राहुलभाईंना आणि त्यांना इथं येऊन पाहुणचार केला, चार गोष्टी चांगल्या सांगितल्या आणि शर्यत ही अशीच चालू राहिली पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्यावेळेस शर्यत जमली होती त्यावेळेस भल्या भल्याने मला फोन करून सांगितलं, सर शर्यत कॅन्सल करा, शर्यत कॅन्सल करा. पण शर्यत जमली होती तर त्या शर्यत कॅन्सल करणाऱ्यांना पण कळलं,
संध्याकाळी सरांचं जेवण आपल्या घरी असणार.
शर्यत कॅन्सल झाली
नक्कीच दादा, नक्कीच
आज वरतीला आहेत ना सर?
नाही. हा
नक्कीच. मित्रांनो, यांच्याप्रमाणेच आपण मैत्रीचं प्रतीक दाखवून शर्यती केलं पाहिजे, त्याच्यामुळे कुठेच शर्तीला क्षेत्राला गालबोट लागणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि दादा आपला प्रतीक दादांच्या नावाने शर्यत आज पळाली.
बैलगाडी.
दादा आपल्या प्रतीक दादांच्या नावाने शर्यत आज जिल्हा नियोजन होतं आज.
नियोजन तर काय नाही मित्रा, विषय काय आहे, आज मथुर लहानापासून आम्ही आझादपासून मथुरला आमच्याकडे आहे, आम्ही मथुरला जीव लावतोय, पळवतोय. आज मथुर माझा आहे, माझा असल्यामुळे मग ते पोरं प्रत्येकजण जीव लावतात. आज प्रतीकने एवढा जीव लावला मथुरला, एवढे गाणे काढले लहानापासून आज मोठा होण्यापर्यंत, तर त्याचा खरोखर त्याचा खूप काही सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळे आज मथुरचा गाव आहे, हे आपला प्रतीकचा गाव आहे, प्रतीकच्या गावाच्या हिशोबात
प्रत्येक
त्यांची इच्छा होती का?
मग चला त्याची एक इच्छा होती ती पूर्ण झाली.
बरोबर.
जर माझ्यापासून मथुरच्यापासून कोणाची इच्छा पूर्ण होत असेल, कोणी खुश राहत असेल, त्यात मला भरपूर आनंद आहे. बाकी राहिली पंच कमिटी, पंच कमिटीने जे
आपली जी हे आहे संघटना आहे, संघटनेने काही नियम काढलेले आहेत.
संघटना. हम्म.
नियमाटी अतिशय त्यांच्या योग्य आहेत. पण कधी कधी काय होतं, प्रत्येकाची आशा असते का प्रत्येक फॅन फॅमिली असते, त्यांना वाटते आता आमच्या एक पोराचा वडील वारलेला आहे.
नक्कीच. हम्म.
मी खूप आधी म्हणजे माझे तो मथुर पण नसायचा तेव्हापासून बोलायचं, बाबा तुझ्या नावाने कधीतरी बैल पळवणार. एक अशी इच्छा असते.
नक्कीच.
असं कधी वाटून नका देऊ का कुठेतरी संघटनेच्या विरोधात आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय, असलं काही प्रकार नाही. त्याची खरोखर त्याची मेहनत होती. त्याला एवढ्या वर्षापासून तो 4 वर्ष झाले रेग्युलर गाणी काढतो, सगळ्या गोष्टी काढतो. त्याला वाटत होतं का मथुर दादा माझ्या नावाने पळायला पाहिजे, आज पळाला, त्याची इच्छा पूर्ण
आणि मग आता तो हा नियम आहे का एकदा बॅनर सोडला की एक वर्ष असं काही?
नियम 100% आहे. पण विषय काय आहे माहिती आहे का, असं एखाद्याची खरोखर आज यो हे आहे म्हणजे म्हणजे आपण तर मी पहिले ठरवलं होतं का आपण संघटनेच्या विरोधात कोणत्याही प्रकारचं हे नाही करायचं.
हा. हम्म, हम्म.
खाली बॅनर त्याचा टाकला होता, पण आपण नाव आपला इथे कुमार रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने बैल आपला पळाला.
हा हा. नक्कीच नक्कीच.
फक्त बॅनरवर त्याच्या आता म्हणजे बॅनर पहिले आधी टाकले ना, त्याच्यानंतर मग संदीप भाईंचा फोन झाला मला का भाई बोलतं आपला असा असा ठरलेला आहे, तू काही नाव नको.
हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
म्हणलं ठीक आहे, माझ्या नावाने मैदानात बैल पळेल, बॅनरवर आता असू दे टाकलाय तर.
हा.
हां, बॅनरवर काय शर्यत पण जमली नाही आपली, इथे येऊन केली तर.
हम्म, हम्म. ठीक आहे, चला धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
चला, तुम्हाला पण युट्यूबर लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
चला मित्रांनो.